तर नमस्कार मित्रांनो, आपलं आज दुसरा ब्लॉग आहे आपला. आणि आपण आपला ब्लॉग तुम्हाला माहिती आहे, आपलं ब्लॉग हे गावाकडले असतात. आता आपण आपल्या केळीच्या 2 नंबर प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपल्या केळीचा जो आहे तो पाला हाणाय चालू या. तुम्ही बघू शकता, आपण पूर्ण पाला जो आहे मारून घेतलेला आहे. तुम्ही बघा हो का पाला इकडं नुसता पाला हाणून झालेला आहे. या प्रकारे आपला पाला हाणलेला आहे आपण पूर्ण. इकडून आपण बघा, ही पाला जो आहे तो वेचलेला आहे. तर किती भारी वाटतंय बघा, पाला पूर्णपणे वेचून घेतलेला आहे. एकदम असा भारी असा लुक आपल्या रानाला आलेला आहे. हाय का? तुम्ही काय आमचं ब्लॉग काय बघत नाही. आपल्या ब्लॉगला फक्त 80 व्ह्यू आलेत आणि सबस्क्रायबर तर 1200-1300वर झालेले आहेत. पण बघत जावा, मी पण व्हिडिओ टाकत जाईल. ही परी या, तो परी, हो कार्तिक आहे. आणि ही पण माझ्यासंग रानात आल्यात. आज रविवार होता म्हणून हे दोघं पण रानात आल्यात माझ्यासंग. कसं आहे, शेतकऱ्यांची पोरं इथं, त्यांना शेतीचं भान राहिलं पाहिजे. शेतीतनं काय होतं काय नाही हे त्यांना कळलं पाहिजे. आणि घरी रान असल्यामुळं त्यांनी शेती करायची विसरली नाही पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे आपलं खोडवं आहे. खोडवं नियोजन आपण एकदम टॉपचं करणार आहे, त्याच्यात काही विषयच नाही. कसं आहे लुक, इकडं ऊस आहे. तर मी आता जाणार आहे विहिरीवरती आणि तिथं आपली मोटर चालू करणार आहे. आपल्या वरच्या प्लॉटला आपल्याला केळीला पाणी सोडायचं आहे, त्याच्यामुळं विहिरीवर गेल्या भेटू. बंद करतोय, आम्हाला एक 4-5 कॉक असे बंद करत जायचे आहेत. त्यांना मी सांगितलं आहे सावकाश कर, नाहीतर काम वाढायचं. आधी जीवनात लय झंझट आहे आधीच. आणि बघू शकता ही आपली केळी. तिथला एक कॉक बंद करतो, डायरेक्ट विहिरीवरती जातो. आणि आपण आता आपल्या विहिरीवरती आलेलो आहे. तुम्ही ही आपली विहीर आहे पाठीमागं. आणि ही विहीर जी आहे शेतकऱ्यांनो म्हणजे मित्रांनो, काय आता शेतकरी त्यासारखं शेतकरी शेतकरी तोंडात येतं आहे. हे तुम्ही बघू शकता, ही आपली विहीर आहे. ही आपली नदीची पाईपलाईन आहे, इथून नदीचं पाणी आपल्या विहिरीत पडलं जातं. इथं आपण आहे ना गाडी वळा अशी जागा केलेली आहे, जेणेकरून प्रॉब्लेम येऊ नाहीत परत आपली गाडी आल्यावर. इथे एक सावलीसाठी नारळ झाड लावलं आहे. पहिलं हे जे चक्कूचं झाड दिसतंय पाठीमध्ये वाळलेलं तुम्हाला वाटतंय, हे झाड पहिलं ह्या जागेवरती होतं. पण विषय काय झाला कालांतराने हे जे पाला आहे ते सगळं आपल्या विहिरीत पडायला लागला. पाला विहिरीत पडत असल्यामुळे सारखा फिल्टर पॅक व्हायला लागलं, म्हणून हे झाड आपण उपटलं आणि तिथं लावलं. तुम्ही म्हणता नारळ का लावलं, आता नारळाची जास्त काही घाण पडत नाही विहिरीत, म्हणून नारळ आपण विहिरीच्या शेजारी लावलेला आहे इथं. आणि चक्कू आपण इथं लावलेला आहे. तुम्ही बघा बघा चक्कू.
आता फुटलं का नाही काय माहीत, सगळा पाला ह्याचा गळती झाली या. थोडं थोडं असं वाटतंय बरं का फुटायसारखं. बरं जाऊ द्या, असू द्या, काय होईल ते बघू. आपलं लाईटीचं खोकं आहे. आता आपण मोटर चालू करून घेऊ. पूर्ण पॅक असं कुलूप लावलेलं आहे आपण. मग मी 2 मिनटं कुलूप उघडून घेतो. येऊ बघू शकता आपण कधी पण घरी जाताना पूर्णपणे फ्यूजा काढून घरी जात असतो, कारण की आता हे फ्यूज आधी टाकून घेतो मी. करंट आलेला आहे. एकदम भारी असं फिटिंग केलेली बरं का आपण, कारण की हे जो चुटका आहे हे काय होतं, काही काही जण खोक्यावर ठेवतात, म्हणजे खाली ठेवतात, त्याच्यामुळं जर चुटका जळाला तर खोक्याला करंट येतो. म्हणून आपण असं डायरेक्ट फळीला सगळं पॅक केलेलं आहे आणि आपण हे स्वतः सगळी फिटिंग केलेली बरं का मित्रांनो. आता आपण थ्री फ्यूज लाईट आहे, थ्री फ्यूजचं बटन टाकू. मोटर आपली चालू झाली. ध्यानातच नाही, आपलं फिल्टर धुवून घ्यायचं आहे सर्वात पहिल्यांदा. जो फिल्टर आहे आपला पाण्याचा, पाणी फिल्टर करून तो धुवून घ्यायचा आहे. हो, हे आपला फिल्टर आहे, हे आधी आपण धुवून घेऊ. जास्त असं पॅक झालेलं नाही, हा असा फिल्टर आहे, थोडा थोडा पॅक झालेला आहे. आता डायरेक्ट न फिल्टरचं करताच मी डायरेक्ट हे करून घेतो सर्वाला. सर ना बाजूला लाका तू. एका हाताने काम करायला अवघड जातं आहे. थोडं आपलं तुम्ही बघत जा हो, ब्लॉग आपले भारी असतात, गावाकडले ब्लॉग आपण पूर्ण काढायला जातो. मला जर पुढचा ब्लॉग जर कशावरती हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की पुढला ब्लॉग ह्याच्या ह्याच्यावर बनवा. एक मिनटं, हवा जोडून घेतलं, एका हाताने काही जमतच नव्हतं. हे झालं आपला फिल्टर काढला बाहेर. सर ना खोके बसणं लांब. हे किया स्टार्टर चालू. आपली मोटर चालू झाली. मोटरचा एम्पियर 8 एम्पियर आपली मोटर किती या असू द्या. आपण खोकं बंद करू. आपल्याला आता वरच्या प्लॉटवर जायचं आहे, केळीच्या तिथं पाणी आपण चालू केलेलं आहे. फिल्टर हे ते सोडून प्युअर विहिरीचं पाणी, त्याच्यामध्ये जास्त काही घाण येत नाही फिल्टरमध्ये. हे रोपं घे चला, ह्याला लावली रोपं घ्यायला. रविवारचं पोरांना काम हे शेतात दिलं पाहिजे, कारण की ह्यांना कळतं रानात काय कष्ट असतं काय, नाहीतर उगं म्हणा शेती करायची. घ्या ना हातात. हां चला चला, आम्ही चाललोय आता.